श्री स्वामीसमर्थ. शिवलीलामृत कथा 12वा अध्याय. आपण 11 अध्याय आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेले आहेत. तर स्वामी भक्तांनो, शिवलीलामृत कथाचा हा 12वा अध्याय आपण आज वाचणार आहोत. बघूया. मराठीतून कथासार आहेत. अध्याय 12वा, श्रवण रहस्य बहुलेचा उद्धार, भस्मासूर वध. श्री गणेशाय नमः. लहान थोर आबालवृद्ध स्त्री पुरुष सर्वांनी शिवकीर्तन अत्यंत आवडीने व प्रेमाने ऐकावे. ज्यांना शिवस्मरण आवडत नाही त्यांचे जगणेच व्यर्थ. शिवकथा सांगणारा वक्ता गुरुसमान असतो, त्याला आदराने वंदन करावे. वस्त्रालंकार व दक्षिणा देऊन त्याचा सन्मान पण करावा. शिवकीर्तन ऐकताना जागरूक असावे आणि नम्रतापूर्वक श्रवण पण करावे. पुराण कथाचे श्रवण केल्याने अंगी भक्ती आणि वैराग्य बांधते, मनास अनुताप होऊन शुद्ध पण होते. आता बहुलेचा उद्धार. श्रवण भक्तीचे महत्त्व विशद करणारी एक कथा सुतांनी सांगितली. दक्षिणेकडे बास्कल नावाचे एक गलिच्छ गाव होते. तेथील लोक अनाचारी होते, व्यभिचारी होते, नीतिमत्तेचीही जराही चाड नसलेले होते. धर्म सोडून त्यांनी दिलेले होते. त्या गावात विदुर नावाचा एक कामलोलूप ब्राह्मण पण राहत होता. त्याची पत्नी बहुला ही सुद्धा व्यभिचारिणी होती. एके दिवशी ती आपल्या जाराशी एकांतात रममाण झाली असता विदुराने तिला पकडले आणि जार पळून गेला. विदुराने बहुलेला पुष्कळ मारले. ती संतापून नवऱ्याला म्हणाली, तू वेश्येकडे जातोस, मग मी जारकम केले म्हणून काय बिघडले? विदुर म्हणाला, ह्या जारकमातून मिळालेले सर्व धन तू मला देऊन टाक. पत्नीने नकार देतात त्याने तिला काय केलं, मारझोड केली व तिच्या अंगावरचे दागिने सर्व घेतले आणि सर्व संपत्ती आपल्या आवडत्या वेश्येला त्याने देऊन टाकले. त्या वेश्येने ते सर्व द्रव्य अलंकार आपल्या प्रियकराला देऊन टाकले. विदुर आणि बहुला यांचे जीवन पापकर्म करण्यातच व्यतीत झाले. विदुराच्या मृत्यूनंतर यमदूतांनी त्याला कुंभीपाक नगरात घालून त्याच्या यतोनात छळपण केला. त्यानंतर त्याला फारच भयंकर पिशाच रूप प्राप्त झाले. तो विंध्य पर्वताच्या दऱ्याखोऱ्यात संचार करू लागला. तो तहान भुकेने व्याकुळ होऊन अरण्यातून फिरायचा. अंगाला काळोखे आळोखे पिळोखे द्यायचा.
झाडाच्या फांदीवर स्वतःला उलटे टांगून घ्यायचा. अशा प्रकारे तो विदुर ब्राह्मण आपल्या पापकर्माची फळे भोगत होता. बहुला विधवेचे आयुष्य कडू लागले. तिला एक मुलगा होता, पण तो कोणापासून हे तिलाच माहीत नव्हते. काही दिवसानंतर शिवरात्रीच्या पर्वकाळे ती यात्रेकरू समत गोकर्ण क्षेत्रात गेली. तेथे लोकांबरोबर बहुलेने स्नान केले, महाबळेश्वराचे दर्शन घेतले. ती पुराण ऐकण्यास बसली. जारक्रम करणाऱ्या स्त्रीला नरकात टाकून यमदूत किती भयंकर यातना देतात ते पुराणिक बुवा वर्णन करून सांगत. ते ऐकून बहुला घाबरली. आपली पापकर्मे आठवून पश्चात्तापाने ती रडू लागली. तिची अवस्था बघून पुराणिकाला दया आली. त्याने सांत्वनपर शब्दांनी तिला धीर दिला. आपण केलेली सर्व पापकर्मे तिने पुराणिकाला रडत रडत कथन केली व पुढे म्हणाली की गुरुजी, ह्या दुष्टताकर्माबद्दल यमदूत मला अनंत यातना देतील. त्या दुःखाच्या कल्पने माझ्या अंगाचा थरकाप होत आहे. आता मी कोणाच्या आश्रयात जाऊ, त्या कोणाचे पाय धरू? पुढे ती पुराणिकाला म्हणाली, तुम्ही मला गुरुस्थानी आहात, मला मार्ग दाखवून माझा उद्धार करा. तो पुराणिक ज्ञानी होता. त्याने बहुलेला नमः शिवाय या मंत्राचा उपदेश केला. तिला शिवमंदिरात शिवलीलामृत कथा सांगितली. तिने अत्यंत आदराने तो ग्रंथ श्रवण केला. अन्य ग्रंथही तिने ऐकले. सत्वसंगतीने विरक्त होऊन तिचा मोह गेला. चित्तातील उदक नष्ट झाला. नामस्मरणाच्या प्रभावाने तिची सर्व पापे दोष जळून गेले. जप करणे, ज्ञान होणे, मग सर्वांग ध्यान, मग शिवस्वरूपाचे श्रवण, त्याचे चिंतन, अहोरात्र त्याचाच ध्यास, त्याच्याच प्राप्तीची तळमळ, साधना मार्गातील चढत्या पायऱ्यांची फलश्रुती म्हणजे साक्षात्कार. बहुळा श्रवण भक्तीने पावन झाली. अहोरात्र शिवकीर्तन करून ती मुक्त झाली. गोकर्ण क्षेत्री राहून ती जटा वाढवून वल्कने धारण करून मृगजळ नेसू लागली. आप्तजन, घर घनपरिवार ह्या सर्व गोष्टीचा त्याग करून ती गुरुसेवेत रममाण झाली. या साधनेने तिची देह शुद्धी झाली. शंकराने तिच्यावर प्रसन्न होऊन दिव्य विमान पाठवून तिला शिवलोकी नेले. एवढी पापिनी बहुला केवळ शिवकृपेने तरून गेली. ते पाहून 14 भुवातील लोक थक्क झाले. शिवासमोर गेल्यावर तिने शिवपार्वतीची स्मृती केली. भगवतीने प्रसन्न होऊन तिला वर मागायला सांगितले. तेव्हा तिने आपल्या पतीला अधोगतीपासून सोडून पावन करण्याविषयी विनंती केली. अंबेने दिव्य दृष्टीने पाहता तिला बहुलेचा पती विंध्याचलाच्या दऱ्याखोऱ्यात पिशाच होऊन भटकत असलेला दिसला.
अंबेने बहुलेला सांगितले की तुझा पती विंध्याचलावर पिशाच योनीत भयंकर दुःखात आहे. तुंबरासमोर जाऊन तू त्याची शिवकथा ऐकव, म्हणजे त्याची सर्व पापे जळून जातील. मग त्याला तेथे घेऊन ये. जगदंबेच्या आज्ञेनुसार बहुला तुंबराबरोबर विक्त पर्वतावर गेली. तुंबरेने बलपूर्वक तिच्या पतीला पकडून एका वृक्षाला बांधले. पिशाच झालेल्या विदुरासमोर तुंबर शिवलीलेचे मधुर गायन करू लागले. त्या प्रभावाने विदुराला पूर्वसुती येऊन मला सोडवा, ह्यास मला सोडवा अशी विनंती करू लागली. तुंबराने त्याला मुक्त करतात त्याने तुंबराचे पाय धरले व आपला उद्धार केला म्हणून बहुलेची प्रशंसा केली. तुंबरेने त्याला नमः शिवाय या मंत्राचा उपदेश दिला. त्या मंत्राच्या जपाने तो दिव्य रूप पावला. तेवढ्यात तेथे एक तेजस्वी विमान आले. त्यात बसून ते दोघेही शिवलोकी गेले. शिवगणांनी विदुराला सन्मानाने शिवाकडे नेले. विदुराने शंकरांना वंदन केले. विदुर आणि बहुला ही उभयंता शिवस्वरूपी एकरूप झाली. शिवमंत्र, शिवकथेचे श्रवण, शिवदीक्षा, रुद्राक्षधारण व भस्मलेपन यांची आजपर्यंत किती जणांचा उद्धार झाला हे सांगताच येत नाही. शिवमहात्म्य हे अगाध आहे. स्वामी भक्तांनो, शिवमहात्म्य हे अगाधच आहे. भस्मासूर वध. सूत म्हणाले की एकदा काय झालं, प्रदोषमयी शंकर आपल्या अंगाला भस्म लावित होता. तेव्हा त्याच्या हातातला एक खडा लागला. त्याने तो बाजूला काढून जमिनीवर ठेवतात त्यातून एक असुर उत्पन्न झाला. शंकराने त्याचे नाव काय ठेवले? भस्मासूर. भस्मासुराने शंकरांना वंदन करून काहीतरी सेवा सांगण्याविषयी प्रार्थना केली. त्या शंकराने त्याला दररोज नवीन चिताभस्म आणून देण्याचे काम दिले. भस्मासूर नेमाने पृथ्वीवरील शिवभक्ताच्या चितेचे भस्म शंकरांना आणून देऊ लागला. शिवमहात्म्य. शंकराला आपल्या भक्तांच्या चितेचे भस्म अतिशय प्रिय आहे. जे भक्त नित्यनेमाने लिंगार्चन करतात, शिवकीर्तन ऐकतात, शिववर्तने करतात, त्यांच्या चित्ताभस्माचा तो आदराने स्वीकार करतो. स्मशानात वैराग्य प्रबल होते म्हणून तो स्मशानात राहणे पसंत करतो. तो मूर्त आहे, अमृत आहे, काम क्रोधादी पडविकार रहित आहे. असणे, जन्मणे, वाढणे, बदलणे, लाज पावणे, मरणे ह्या सहा अवस्था प्रत्येक पदार्थाला आहेत, पण शंकराला नाहीत. तो परब्रह्म आहे, शाश्वत आहे, निर्विकार आहे, निर्विषय आहे. तो यश आहे. श्री, कीर्ती, औदार्य, वैराग्य, विज्ञान ह्या सहा प्रकारच्या ऐश्वर्याने तो संपन्न आहे. तो कर्तेपणा, नियतेपणा, भोक्तेपणा, वैभवयुक्त असणे, साक्षीपणा आणि सर्वज्ञता ह्या सहा चिन्हांनी मंडित आहे. तो अत्यंत शुद्ध, परिपूर्ण चैतन्य स्वरूप आहे. भक्तांच्या रक्षणासाठी तो सगुण साकार आहे.
दिलेले काम चोख करू लागल्यामुळे भस्मासूर शंकराला प्रिय झाला. पण शंकराची प्रसन्नता लाभल्यामुळे उन्मत्त होऊन त्याने मनात आसुरी विचार येऊ लागले. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचे निधन करून त्रिभुवन जिंकून घ्यावे आणि सर्वात प्रभावी असुर राज्य स्थापन करावे असे मनोरोज तो रचित राहिला. एकदा तो कपटबुद्धीने शंकराकडे गेला व म्हणाला, स्वामी, मला चिंताभस्मासाठी रोज पुष्कळ हिंडावे लागते, तसेच मृत्यूचे प्रमाणही खूप कमी आहे. माझ्या नित्यनेमात खंड पडू नये म्हणून ज्याच्या मस्तकावर हात ठेवीन त्याचे भस्म होईन असा मला वर द्या. या साध्या मार्गाने आपल्याला खात्रीने चिताभस्म मिळू शकेल. या आपल्याबद्दलचा भस्मासुराच्या मनात असलेली आपुलकी पाहून भोलेनाथाने त्याला वर देण्याचे ठरवले. पार्वती, पंडानन, गजानन, वीरभद्र, नंदी या सर्वांनी शंकराला हा वर देण्यापासून परावृत्त केले, प्रयत्न केला. पण शंकराला भस्मासुराविषयी विश्वास असल्याने त्याने भस्मासुराला अपेक्षित असा वर देऊन टाकला. शंकराच्या प्रसादाने भस्मासुराला विवेक न लागता तो गो, ब्राह्मण, संत, सज्जन, ऋषी यांच्या मस्तकावर हात ठेवून त्यांना भस्म करू लागला. त्याने भयंकर नरसंहार केला. त्याच्या भीतीने सर्व ब्राह्मण प्रजाजन पर्वताच्या गुहांच्या आश्रयात जाऊन कुठेतरी फिरकेनासे झाले. महावीर पराक्रमी योद्ध्यांचेही त्यांच्यामुळे काही चालेना. भस्मासूर शंकराला चिंताभस्म देण्याची सेवा विनम्रपणे करीत असल्याने कैलासनाथ त्याच्या कारस्थानाचा जराही सुगावा लागला नाही. भस्मासुराच्या पृथ्वीवरील उपद्रवामुळे ऋषी प्रजाजन इंद्राला शरण गेले. इंद्र धास्तावून त्या सर्वांना घेऊन ब्रह्मदेवाकडे गेला व शेवटी ते सर्वजण विष्णूकडे गेले. विष्णू सर्वांना घेऊन शंकराकडे गेला व त्याने सर्व हकीकत शंकराला सांगितली. शंकर हसून म्हणाले, भस्मासुराचा मृत्यू जवळ आला आहे, तुम्ही निश्चित होऊन स्वस्थानी जा. असे बोलत असताना भस्मासूर अकस्मात भस्म घेऊन प्रकट झाला व त्याने तुच्छतेने मान उडवून म्हणले, आज जे येथे आले आहे त्या सर्वांचे मी उद्याच भस्म करणार आहे. ते ऐकून शंकर क्रोधाने म्हणाला, अरे अधर्मा, मी दिलेल्या वराने केवढा संहार केलास. माझ्याशी प्रतारणा करताना तुला जराही विषम वाटले नाही. तेव्हा संतापाने भस्मासूर म्हणाले, तुझी सुंदर पत्नी मला दे, नाहीतर मी तुलाच भस्म करतो. लगेच भस्मासूर शंकराकडे धावला. ते पाहून शंकरही अरण्याकडे पळत सुटला. भस्मासूर त्याचा पाठलाग करू लागला. वेदशास्त्रांना त्याचा थांग लागत नाही. तो मायारूपी चक्राचा चालक आहे. त्या सर्वेश्वराला धरण्याची वार्ता तो मूर्ख भस्मासूर करत होता. तो कैलासाचा नाथ केवळ प्रेमाने आपलासा होतो. भक्तीला वश होऊन भाविकाच्या घरी उमेसहित वास करतो. त्याला तप, बळ, विद्या, धन याच्या सामर्थ्याने धरून म्हणणारे महामूर्खच आहे. थोरा मोठ्यांना ज्याची प्राप्ती होत नाही तो शंभू, तो उन्मत्त भस्मासुराला कसा बरा सापडणार? शंकराने त्याला अनेक वर्ष झुरवले. शंकराची अवस्था पाहून चिंताग्रस्त पार्वतीने विष्णूचा धावा केला.
हे कमलनाथा, हे कमलाप्रिया, हे शेषनयना, हे जनार्दना, माझ्या पतीवरील संकटाचे तू निरसन कर. त्याला भस्मासुरापासून सोड. आपल्या बहिणीची आर्तता जाणून विष्णूने निरुपम सुंदर अशी मोहिनी रूप धारण केले व भस्मासुराच्या मार्गात उभा राहिला. शंकराने त्या वटवृक्षाचे रूप घेतले. धापा टाकीत आलेल्या भस्मासुराने मोहिनीला भस्मासुराने मोहिनीला पाहताच तिच्या दर्शनाने तो पूर्णतः हुरळून गेला. त्याच्या मनात तिला प्राप्त करण्याची अभिलाषा दाटून आली. तिला गाठून तो म्हणाला, तू माझ्या मनाला अक्षरशः मोहित केले आहेस. तू माझी हो, मला वरमाला घाल, मी निरंतर तुझे दास्य करेन. भस्मासूर आपल्या कलात असल्याने मोहिनीने जाणले व ती तत्काळ म्हणाली, मी तुझी नक्की वरीन, पण या वटवृक्षात माझे आराध्य दैवत आहे. लग्नाआधी भावी पतीसोबत तुझ्यासमोर नृत्य व गायन करीन असा मी त्या वटवृक्षातील देवताला नवस केला आहे. म्हणून तू माझ्यासोबत त्याच्यापुढे नृत्य आणि गायन कर. माझ्याप्रमाणे मुद्रानिभय हस्त संकेत व पदन्यास कर. ज्यात जराही चूक झाली तर देवत कोपेल. त्याच्यात तू सर्व ब्रह्मांड जाळून टाकायची शक्ती आहे. भस्मासूर म्हणाला, तुझ्या प्राप्तीसाठी तू सांगशील असे नृत्य मी करेन. भस्मासुराला आपल्या मोहपाशात अडकून मोहिनीने तेथे वटवृक्षाशी आणले व देवताला वंदन करून ती नृत्य गायन करू लागली. ते गायन ऐकून गंधर्व किन्नर देव अवाक झाले. मोहिनीचे नृत्य पाहून अष्टनायकही तटस्थ झाला. दोघेही देहभान विसरून नृत्य करीत होते. एका बेसावध क्षणी मोहिनीने करामत केली. आपला हात आपल्या मस्तकावर ठेवला. भस्मासुराने तसेच करतात त्याला मिळाले वरदानच शाप ठरले आणि तो जळून खाक झाला. कार्यसिद्धी होताच मोहिनीचे रूप टाकून विष्णूने चतुर्भुज रूप धारण केले. वटवृक्ष अदृश्य होऊन शंकर प्रकट झाला व हरिहर भेट झाली. देवांनी आनंदाने पुष्पवृष्टी केली. शंकराने मोहिनी रूप पाहिले तेव्हा एक दिव्य घटना घडली. शंकराचे वीर्य खंकलीत होऊन जमिनीवर पडले. त्याचे 8 भाग होऊन त्यापासून आशित, अंगार, चंड, क्रोध, उन्मत्त, कपाल, भीषण आणि सहार असे अष्टभैरव उत्पन्न झाले. ते शंकराचे अंशावतार म्हणून प्रकट झाले. भस्मासुराचा वध झाल्यावर सर्वत्र आनंदी आनंद झाला. हरिहर कैलासावर येताच अंबिकेने त्यांची प्रसन्न वदनाने पूजा केली. दोघांची नावे एकत्र गुंफून स्मृती केली व त्यांचा पराक्रमाचा गौरव केला. शिवलीलामृत ग्रंथ म्हणजे सिंहस्थ पर्व. त्या पर्वकाली गंगा आणि गौतमी एकत्र येतात. तसे या 12व्या अध्यायात हरिहर भेटले. हरी आणि हर म्हणजे विष्णू आणि शंकर भेटले. ही प्रवणी साधून भाविकांनी या ग्रंथरूपी गौतमीच्या शब्दार्थरूपी पाण्यास स्नान करून पावन व्हावे. फलश्रुती फलश्रुती काय आहे स्वामी भक्तांनो या अध्यायाची? तर या अध्यायाच्या पठणाने व्यसन, पाप, रोग, दारिद्र्य, दुमती यांचा नाश होऊन वाचक व श्रोता सन्मार्गाला लागतील, म्हणजे योग्य मार्गाला लागतील. या अध्यायाच्या पठणाने व्यसन, पाप, रोग, दारिद्र्य, दुर्मती त्यांचा नाश होणार आहे आणि श्रोता जो ऐकतो आहे तो चांगल्या मार्गाला लागेल. श्री साब सदा शिव प्रणमस्तु, शुभ भवतु. अशा पद्धतीने स्वामी भक्तांनो शिवलीलामृत कथासारमधला अध्याय समाप्त झालेला आहे.